नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कारल्याच्या काचऱ्या किंवा काप बनवणार आहोत, तर चला स्टार्ट करूया. इथे आपण पांढरी कारली घेतलेली आहेत आणि ती कवळी घ्यायची. ती कारली स्वच्छ धुवून त्याचे असे गोल गोल काप कट करून घ्यायचे. इथे कांदा म लसूण मसाला घेतलेला आहे, चवीपुरते मीठ, शेंगदाणे असे गोळे गोळे भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत, आणि आलं लसूण. कारली बघा एकदम अशी पातळ कट करायची आणि बिलकुल बिया नाही पाहिजेत, म्हणजे एकदम कवळी घ्यायची. आणि या दिवसात छान कवळी कारली येतात. आता ती धुवून कट केलेली, तर आता इथे आपण पातेल्यात टाकून थोडं पाणी टाकून पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण ही कारली शिजायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आता हे शेंगदाणे आहेत ते थोडेसे भरडे बारीक करून घेऊया. तर इथे मी मिक्सरमध्ये घेतलेले आहेत. तर बघा हे असं भरडं बारीक करायचं आहे, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं आहे. आता आपण आलं लसूण आहे ते खलबत्त्यात चेचून घेऊया. तुमच्याकडे जर पेस्ट तयार असेल तर ती घातली तरी चालते, पण ताजं ताजं असं बारीक केलेलं टेस्ट खूप छान लागते. आता हे आपलं बारीक करून झालेलं आहे. कारलं पण बघूयात शिजलंय का, तर बघा पन्नास टक्के शिजलेलं आहे. आता आपण हे त्यातलं गरम पाणी काढून घेऊया. गार व्हायला थोडं ठेवून नंतर केलं तरी चालतंय, पण आपल्याला लगेच हवं आहे म्हणून मी त्यातलं गरम पाणी काढून घेतलं आणि थोडंसं गार पाणी टाकून मग हे कारली चांगली अशी पिळून घ्यायची, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. आता आपण इथे पसरट तवा ठेवायचा आहे. तुमच्याकडे पॅन असेल तर पॅन ठेवला तरी चालेल, पण लोखंडी तव्यामध्ये केलेलं खूप छान लागतं. आता आपण इथे तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जी कारले पिळून घेतलेलं होतं ते टाकून असं चांगलं तेलात परतून घ्यायचं आणि अशी पसरवून ठेवायची, म्हणजे छान अशी भाजली जात आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा अशी छान अशी पसरवली आहेत आणि थोड्या वेळाने परत अशी खालवर करून घ्यायची, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण चांगली भाजली जात आहेत. आता थोडीशी अशी भाजली की मग त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचं. त्यासाठी कारली अशी साईडला करायची. तेल जर असेल तर त्या तेलातच भाजायचं, तेल नसेल तर थोडंसं परत तेल टाकून त्यामध्ये आलं लसणाचं जे आपण पेस्ट केली होती ती टाकायची आणि ती तेलात चांगली परतून घ्यायची. चांगली परतल्यानंतर परत कारली आणि ते मिक्स करून परत हे एकत्र परतून घ्यायचं.
याच्यामध्ये बिलकुल गूळ नाही टाकायचा. गूळ न टाकतासुद्धा ही भाजी इतकी छान लागते, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अधूनमधून जर तेल कमी वाटलं तर वरून थोडंसं तेल टाकायचं. इथे मी थोडंसं परत तेल टाकलेलं आहे, जास्त ड्राय वाटत होते म्हणून, आणि परत एकदा हलवून घेतलेलं आहे. आता चांगली कारली भाजलेली आहेत. आता थोडीशी हळदपूड टाकूया आणि चवीपुरते मीठ आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. चांगली मिक्स झालेली आहेत. जी भाजलेली नाही आहेत ती अशी मध्ये घ्यायची, म्हणजे चांगली परत भाजली जातात. आता चांगली व्यवस्थित भाजलेली आहेत. तर आपण इथे कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. या तिखटमध्ये सगळं आहे, धने जिरे, त्यामुळे वरून धनेपूड जिरेपूड टाकावी लागत नाही आहे. खूप छान टेस्ट लागते आणि ही घरी बनवलेलं आहे. तर तिखट टाकल्यानंतर परत थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि आता हे चांगलं परत तिखटामध्ये परतून घ्यायचं. आता शेवटी सगळ्यात शेंगदाण्याचं भरडं कूट आपण जे केलेलं होतं ते थोडंसं टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. तिखट शेवटी एवढ्यासाठी टाकायचं कारण सुरुवातीलाच टाकलं तर भाजताना तिखट भाजलं जाऊन ठसका लागतो, त्यामुळे शेवटी टाकायचं. आणि कूट सगळ्यात शेवटी टाकायचं कारण कूट आपण ऑलरेडी भाजलेला आहे, मग अगोदरच टाकलं तर ते कूट करपतं, त्यामुळे शेवटी टाकायचं. परत एकदा मी थोडंसं तेल टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं भाजलेलं आहे. बघा कसं मस्त झालेत कारल्याचे काप. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.